तर याच्या व्यतिरिक्तही खूप काही आपल्याला सहन करावं लागत असतं. आपण घरातून निघाल्यापासून ट्रेनने किंवा बसने किंवा इतर वाहनाने आपण प्रवास करत असतो, तो प्रवास आणि त्यातून आपण जेव्हा कामाच्या ठिकाणी पोचत असतो ऑफिसमध्ये आपल्या, तर ऑफिसमध्ये जी रुटीन असते, आपले जे इंजिनियर असतात, आता मी टेक्निकलचा आहे तर इंजिनियर आहेत, वरती प्रॉपर्टी मॅनेजर आहेत, आणखीन कमिटी मेंबर आहेत किंवा पी एम आहेत, या सर्वांना आपल्याला उत्तरे द्यावी लागतात आपल्या कामाचं. आणि त्याच्यामध्ये कोणत्या काही गोष्टींमध्ये अडचणी आल्या किंवा काही गोष्टी त्यांच्यापर्यंत पोचल्या नाही, काही नाहीतर मग काही चुकीच्या गोष्टी घडल्या किंवा पोरांना जे आमचे टेक्निशियन असतात तर त्यांच्याकडून काही चुका होतात, तर त्या चुका म्हणजे चुकून चुका झालेल्या असतात, आता चुकाच त्यांना म्हणणार आपण, पण त्यावरून जर काही ओरडा मिळाला सिनियरकडून आपल्या किंवा बॉसकडून, तर या सर्व गोष्टी आपल्या डोक्यामध्ये असतात आणि त्या डोक्यामध्ये आपल्याला तिथपर्यंतच ठेवायच्या असतात, त्या घरा घरापर्यंत आणायच्या नसतात किंवा इथला राग आपल्याला ऑफिसमध्ये घेऊन जायचा नसतो. तर म्हणण्याचं एकच तात्पर्य, तर दोघांनाही या सर्व काही गोष्टी सहन कराव्या लागत असतात आणि या सर्व गोष्टी सहन करून तो घरात येतो आणि घरात आल्यानंतर त्याला जर सुख मिळालं नाही किंवा तिला जर सुख मिळालं नाही किंवा या दोघांपैकी कोणालाही जर अशा काही गोष्टी होत असतील की अरेरावीची भाषा, तिथं भांडणं वगैरे होत असतील, तर या सर्व गोष्टींना आपल्याला टाळायला पाहिजे. तुम्ही महिला असो, तुम्ही जर करत असाल तर तुम्ही त्या गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि जर तुम्ही पुरुष असाल, तुम्ही दोघेही कामाला जात आहेत, मेन म्हणजे असं नाही आहे की महिला घरी बसले आणि पुरुष कामाला जातो आहे आणि महिला कामाला जाते आणि पुरुष कामा घरी बसलेला आहे, असं काही होत नाही. दोघंही मिळून संसाराचा गाडा आपल्याला ओढायचा असतो. आणि फक्त एवढंच आहे, जर समजा पुरुषाला जर जास्त पगाराची जास्त पगाराची नोकरी असेल तर महिलेला काही इतकी गरज नाही आहे. पण जर थोडं जर समजा तिला तिचं एज्युकेशन झालेलं आहे तर काम करायचं आहे तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, काम करू शकतं. पण अशा ठिकाणी नाही की जिथं डोक्याला सतत ताण मिळत असतो, तिथं कंप्लेंट्स वगैरे येत असतात किंवा इतरांकडून आपल्याला सहन करावं लागतं, तर अशा ठिकाणी मुळीच जाऊ नका. ज्या ज्या ठिकाणी अशा गोष्टी होतात. त्या ठिकाणी काम न करता जिथं व्यवस्थित सुखकर जे जॉब आहेत त्या ठिकाणी तुम्ही काम करा किंवा कमी पगारच्या नोकरींमध्ये एवढा त्रास नसतो तर त्या ठिकाणी काम करा. तर म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की दोघंही जरी कामाला जात असलं तर एकमेकांना त्रास देऊ नका. घरात आल्यानंतर त्याला एक अपेक्षा असते की आनंद मिळावा. घरा घरात आल्यानंतर मुलं बाळ असतात, त्यांच्यासोबत हसणं खेळणं बागडणं वगैरे होत असतं. तर या सर्व गोष्टी असतात, तर त्यांना एक सन्मान दिला पाहिजे. महिलेला किंवा पुरुषाला दोघांनाही एकमेकांना जर समजा ते दोघं सन्मान देत असतात तर त्याच्यामुळेच आपला संसाराचा गाडा हा पद्धतशीर चालू अविरत राहत असतो. तर या गोष्टी सर्व महिलांनी, मी जास्त करून महिला म्हणेन, सर्व महिलांनी आणि पुरुषांनी ह्या गोष्टी लक्षात घेणं खूप गरजेचं गरजेचं आहे. नाहीतर संसारामध्ये तुमच्या तूट पडल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओचा हाच एक विषय होता की महिलांनी पुरुषाला समजून घेतलं पाहिजे, जाणून घेतलं पाहिजे आणि त्यानंतरच हा जो गाडा असतो संसाराचा तो पुढे जात असतो. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, आवडला असेल आणि जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.